हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ऊन पडलं की घरातली कितीही महत्त्वाची कामं असली ना तरी असं वाटतं की सगळ्यात पहिले कपडे झाले पाहिजे. आणि तसंच काही आज माझ्यासोबत झालं. सकाळी सकाळी इतकं छान ऊन पडलं होतं ना, तर मी सगळ्यात पहिले कपडे धुवायला घेतले. आणि हो, आज हातानेच कपडे वॉश करून घेतले, कारण की बरेच नवे जुने आपले सगळे काही कपडे असतात आणि ऊन होतं म्हटल्यावरती म्हटलं आज तर सुकणारच आहे. तसं तर मला हाताने कपडे धुवायला खूप आवडतात, पण पावसामुळे ना कपडे सुकत नाही, मग ते हाताने धुवा, स्पिन करा, बऱ्याच वेळ जात असतो त्यामुळे. म्हणून आज तर म्हटलं चला आज हातानेच धुवूया, कारण की साडी पण होती. काल जसं आम्ही चांदवडच्या देवीला गेलो होतो, पाऊस होता, चिखल, त्यामुळे मातीचे कपडे धुवायचे होते, त्यामुळे तेही वॉश करून झाले. आणि थोडासा गारवा लागला होता मुलांना, अनुला सर्दी झाली म्हणून त्याला मी ऊन पडलं होतं, दरवाजातच अभ्यास करत बसलेला होता. त्यानंतर मुलांचं आवरून दिलं, दोघंही गेले होते स्कूलला. आता टिफिन झालं आहे, घरातली कामं झाली आणि सगळ्यात मेन कपडे आधी झालेले होते, त्यामुळे मी इथे ना म्हटलं चला बाकीची जी काही एक्स्ट्राची कामं आहे ना ती करायला घेतली. आणि आज बनवायला घेतलं तूप. सो तुपाचा व्हिडिओ मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण चला आता उपवास आहे उद्याचा, उद्या आहे नवमी, तर नवमी आणि आज ashtmi आहे. मस्त खीर बनवायची होती, म्हटलं आधी तूप बनवून घेऊया. सो तुपाची सगळी भांडी इथं ठेवली. सगळं पुढे काय तुम्हाला सांगणारच आहे. आता तूप मी कशात साचवते, कसं साचवते आणि काय या सगळ्या गोष्टी तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. बऱ्याच बायकांना काचेच्या बरणीमध्ये तूप ठेवत असतात, पण मी का नाही ठेवत नाही याचं कारण मी तुम्हाला सांगते. एकतर तूप बऱ्याचदा घट्ट होतं आणि मग मी काय करते, तूप तसंच डबा जो आहे ना काच स्टीलचा तो गॅसवरती ठेवत असते मेल्ट करण्यासाठी, त्यामुळे मी काचेची बरणी काही वापरत नाही. आणि ना तुपाचा एकतर हात असतो, कधी कधी तेलाचा हात असतो, काचेची बरणी सहज हातातून पडण्याची शक्यता असते, त्यामुळे नॉर्मल असा स्टीलचा डब्बा वापरते. तूप छान मी स्वच्छ धुवून घेते ना, त्यामुळे तुपाचा कधीही वास येत नाही आणि अगदी रव रवेदार असं साजूक तूप घरच्या घरीच आम्ही बनवतो. सो चला इथे तूप बनवायला लावलेलं आहे. आता तुपासाठी एक नाही तर तीन डबे माझ्याकडे असतात, त्याचं कारणही सांगते, कारण की एक डबा असतो ज्यामध्ये मी बनवलेलं तूप ठेवते, दुसरा डबा असतो त्यामध्ये जे काही आम्ही नाश्त्याला दूध पोळी खातो त्याचं तूप असतं आणि म्हणजे त्याच तुपात ते तो डबा स्पेशली त्याच्यासाठी असतो, म्हणजे उलटणी वगैरे चमचा डायरेक्ट त्याच्यातून घालून पोळीला लावलं जातं, म्हणजे उष्ट तूप होत नाही म्हणून. आणि तिसरा डबा असतो, जर आधीचं तूप जर उरलेलं असेल ना, जर नवीन जे तूप केलेलं आहे तो डबा तिसऱ्या तुपासाठी मी वापरते, कारण की आधीच्या तुपामध्ये जर आत्ता केलेलं तूप टाकलं तर आधीच्या तुपा बरेच दिवस पुन्हा ते चांगल्या तुपात मिक्स होतं, त्यामुळे आधीचं तूप आधी वापरायचं.
तर या सगळ्या
सगळ्या कारणांसाठी ना तीन डबे मला लागताच. आणि ना ही माझ्या सासूबाईंची सवय आहे, नवीन तूप कधीही जुन्या तुपात टाकायचं नाही आणि तूप जे काही चपातीला लावण्याचं आहे ते वेगळं ठेवायचं. कधीही सगळं तूप काही उष्ट करायचं नाही. कधी उपवास असतो, आपण नैवेद्यासाठी वापरतो, दिवा लावण्यासाठी वापरतो. सो अशा त्यांच्या काही ज्या सवयी आहेत ना, म्हणजे बऱ्यापैकी त्यांच्या सवयी मला लागलेल्या तर आहे. चला आता तुपाची भांडी धुवायची होती म्हणून एका बाजूला गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाणी असं यामध्ये घालते, जेणेकरून सगळं तुपाचं जे काही तेलकटपणा तुपकटपणा आहे तो निघून जातो. आता सगळेच आज का घासायला घेतले तर आज छान असं ऊन पडलं होतं, नवीन तूपही रेडी होतं आहे. जे काही उरलेलं थोडंसं तूप होतं ते बाजूला काढून घेतलं, जेणेकरून उन्हात डबे छान सुकतील आणि त्यामध्ये पुन्हा मी नवीन तूप घालणार होते. सो चला अशा पद्धतीने आता घरातली बऱ्यापैकी कामं आवरलेली आहे. एका बाजूला तूप इकडे छान पद्धतीने तयार होत आहे, तोपर्यंत बाकीची भांडीही इथे घासून घेते. स्वयंपाकाची वगैरे सगळी भांडी घासून मी बाहेर ठेवली, कारण की बाहेर ऊन पडलेलं होतं आणि ही थोडीच भांडी राहिलेली होती, तीही मला उन्हात ठेवायची होती. मागचा दरवाजा तुम्हाला उघडा दिसतोय, तिथे कधी कपडे वगैरे वॉश करण्यासाठी जागा असते. मागे पाण्याचा नळ आहे, एक मध्ये आहे. सो अशी छान सोय होती आणि बघू शकतात मस्त ऊन पडलंय. आणि इथे ना थोडंसं उन्हामध्ये म्हटलं आता डबे पण बाहेरच उन्हामध्ये ठेवूया. सो उन्हामध्ये सुकतील तोपर्यंत मग आपण पुन्हा बाकीची काही कामं आहे ती करून घेऊया. तू तोपर्यंत छान असं लक म्हणजे आपलं लक्ष पण असतं ना काम करत असताना. सो बघू शकता छान असं तूप इथे रेडी झालंय. हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ashtmi. अष्टमीच्या दिवशी ना बऱ्याच ठिकाणी कन्यापूजन वगैरे केलं जातं. आता आमच्याकडे कन्यापूजन वगैरे नाही करत, पण आज ashtmi निमित्त मी छान अशी नैवेद्याची खीर बनवणार आहे. khavyachi kheer असणार आहे, ती बनवणार आहे संध्याकाळी. आणि आज मस्त असं ऊन पडले, त्यामुळे घरात सगळीकडे, घरात नाही तर घराच्या बाहेर उन्हामध्ये सगळीकडे कपडे वगैरे वाळत घातले. सकाळी तुम्ही बघितलंच असेल. आणि ज्यावेळेस घरात सगळे असतात ना त्यावेळेस आमच्याकडे बरीच चावचाव असते आणि त्यामुळे मग काय तुमच्यासोबत बोलता येत नाही, कारण की सगळं काही याचा त्याचा आवाज येत असतो. म्हणून मग सकाळच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्यापैकी मला व्हॉइस ओव्हरच करावा लागतो. सो आणि आता शिवांशला आणायला जाणार आहे, त्याला आणल्यानंतर जेवण आणि बऱ्याच काही गोष्टी आहे. आणि आज मी कपाटाचं जरासं रिनोव्हेट किंवा काहीतरी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला आता मी त्याला घेऊन येते आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
दुपारची सगळी कामं आवरल्यानंतर ना हे जे कपाट होतं ते रिनोव्हेट म्हणजेच मला त्याचा मेक ओव्हर करायचा होता. आता बघू शकता जुने कपाट असतात ना एकदम म्हणजे त्याची क्वालिटी खूप चांगली असते. आज फक्त आता याला खूप सारी वर्ष झालेली असेल, माझ्या लग्नाच्या आधीचं पण कपाट आहे. आणि अशा काही चांगल्या गोष्टींना आपल्याला फेकून द्याव्या म्हणजे किंवा टाकून द्याव्या वाटत नाही. सो म्हटलं चला याचं काहीतरी करूया. आणि ना म्हणजे कोणतीही गोष्ट मनात नसताना ही गोष्ट करण्यात आली, त्याचं कारण पण पुढे सांगते. हा जो वॉलपेपर आहेत ना त्याचे काही पॉईंट्स म्हणजे ॲमेझॉनवरती काही पॉईंट्स मिस्टरांचे जमा झाले होते आणि काय मागवायचं म्हणून त्यांनी जस्ट टाइमपास म्हणून हे वॉलपेपर मागवले. काहीही त्यांच्या मनात नव्हतं, त्यांना माहिती आहे मी काहीतरी उद्योग करत असते. मला बोलले की च तुझ्यासाठी वॉलपेपर मागवले, बघ तुला काय करायचं आहे. आता इतके सुंदर वॉलपेपर होते ना, म्हणून म्हटलं आपण चला कपाट त्याचा मेकओव्हर करूया. सो आता एकटीला करायचं म्हटलं ना की थोडासा त्रासदायक आहे ही गोष्ट खूप, त्यामुळे भरपूर असा वेळ मला लागणार होता. सगळ्यात पहिले तर आहे ना इथे कपाट स्वच्छ क्लीन करून घेतलं, काच वगैरे सगळं क्लीन केलं, आजूबाजूची धूळ, आणि त्यानंतर ना इथे हा वॉलपेपर लावायला घेतला. आता दोघं म्हणजे मदतीला जर कोणी असतं ना तर आणखी लवकर आणि खूप छान पद्धतीने लागला असता. चला आता शिवांशाही नव्हता, म्हणजे ते मिस्टर आणि शिवांशी तर खाली झोपलेले होते, मी बेडरूममध्ये व एकटीच होते. म्हटलं आता जसं जमेल तसं लावायचा प्रयत्न करूया. त्यानंतर मग लावायला घेतला मी. ब मला असं वाटलं की खूप सोपा असेल लावणं वगैरे, पण आहे ना तुम्हाला जर असं काही करायचं असेल ना नक्की तुम्ही कोणाला तरी मदतीला घ्या. चला मग माझ्याकडनंही छान लागलेलाच आहे, पण याहीपेक्षा सुंदर अजून त्याची जी क्वालिटी आहे ना ती झाली असती असं मला पर्सनली वाटतं. सो चला आता जे झालं आहे ते चुका कोणाकडनं होत नाही, तशीच ती चूक माझ्याकडनंही झाली आहे. पण अनपेक्षितपणे ही गोष्ट घरात आली आणि त्यातून एक चांगली गोष्ट घडली ना, याचा मला खरंच खूप जास्त आनंद आहे. चला आता दिसायला जितकं सोपं आहे ना तितकंच किचकटपणे लावणं, कारण की कुठे मध्ये कट करायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहे, या सगळ्यांमुळे ना थोडासा वेळ जातो. आता बघू शकतात हँडल आहे, त्यामुळे तिथून तो वॉलपेपर कट करणं, त्यातून ते बाहेर काढणं, या सगळ्या गोष्टीमध्ये बराच वेळ गेला, पण छान झालं. शेवटी जो काही रिझल्ट मिळाला आहे ना तो अप्रतिम होता. घरातल्या सगळ्यांना खूप छान वाटलं आणि अशाच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना आप म्हणजे आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आनंद मिळतो. छोटी गोष्ट का होईना ती काहीतरी नवीन झालं आहे, काहीतरी मस्त दिसतंय ना, यातून पण खूप जास्त आनंदी आम्ही होतो. आणि आपल्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये हे असंच असतं की छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आनंद घेत असतो. चला आता हे जे काही आहे उरलेलं तेही लावून घेते. आणि जर या वॉलपेपरची लिंक हवी असेल ना तर नक्की मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. नंतर शिवांश आलेला वरती, त्याचीही लुडबुड चाललेली होती आणि चलो आता हे सगळं करते.
इतकं सगळं लावता लावता वाजले होते पाच आणि नंतर पाच वाजता आणू आला. म्हटलं चला आता तो आलाय तर इकडे छान अशी त्याची हेल्प घेऊया, त्यामुळे त्यानेही मला बऱ्यापैकी हेल्प केली. आता मागची बाजू आणि साईडच्या बाजू राहिलेल्या होत्या त्याही आता करून घेते. डिटेलमध्ये तुम्हाला सगळं दाखवायचं ना तर खूप जास्त वेळ जातो, त्यामुळे जे काही आहे ना ते असं फास्ट फॉरवर्ड केलं आणि सिम्पल असं लावलं तर बघू शकता दिसायला अगदी सुरेख दिसतंय आणि ना त्याचा लुकच चेंज झाला, जो की आम्हाला सगळ्यांना पर्सनली खूप आवडला. सो चला, एखादी वस्तू ना जी टाकून देण्यासारखी झालेली होती ना तिला छान असं नवीन केलं. आणि आता संध्याकाळ झालेली होती, आज ashtmi होती आणि म्हणून म्हटलं चला नैवेद्याची खीर बनवूया. तर खिरीसाठी ना आता मला इतका उशीर झालेला होता हे सगळं करता, त्यानंतर वरचं रूम वगैरे आवरता बराच उशीर होऊन गेला, त्यामुळे तांदूळ काय भिजत घातले नाही आणि झटपट अशी ही khavyachi kheer करायला घेतली. ओलं नारळ होतं ते छान किसून मिक्सरलाच बारीक केलं, तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेतले, त्यानंतर थोडासा खवा भाजला तो काढून घेतला, त्यानंतर त्यामध्ये जे काही मिक्सरला बारीक केलेलं ओलं नारळ मिक्स केलं, थोडंसं दूध आणि नंतर जो काही खवा आहे तो आधी मिक्स करून घेतला, जेणेकरून त्यातल्या ज्या काही गाठी आहेत त्या सगळ्या मेल्ट होतील. आणि त्यानंतर दूध आणि साखर घातली. ज्यावेळेस खोबरं बारीक केलं होतं ना त्यामध्येच मी वेलची देखील बारीक करून घेतली होती. आता यामध्ये आपल्याला किती हवं आहे तितकं दूध घालायचं आणि छान अशी झटपट म्हणजे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ही खीर माझी रेडी झाली, कारण की घाई होती ना त्यामुळे. पण अशी ही खीर इतकी सुंदर झालेली होती ना की मुलांसोबत आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडली. आता उशीर झाला होता त्यामुळे आज बनवली होती पनीर बिर्याणी, शिवांशसाठीही पनीर पुलाव बनवलेला होता आणि असा सगळा झटपट स्वयंपाक केला, कारण की पुन्हा आज आम्हाला जायचं होतं दांडिया खेळायला, कारण की ऊन नसलं ऊन असलं की बाहेर वातावरणही छान असतं आणि मेन म्हणजे चिखल नसतो, म्हणून मग खूप दिवसांनंतर आज परत आम्ही निघालो. त्याआधी naivaidy दाखवला आणि नंतर जेवायला घेतलं. सो जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही निघालो, म्हणजे वाजले होते तरी साडेनऊ. सो ashtmi असल्यामुळे सगळीकडे होम हवन झालेलं होतं आणि आज आम्ही आलो होतो दुसऱ्या मंडळात. जसं की तुम्हाला सांगितलं इतक्या ठिकाणी मंडळं झालेली आहेत ना घराच्या आजूबाजूला की रोज कुठे जावं हा प्रश्न पडतो, पण पावसामुळे तर आम्ही जास्त काही गेलो नाही, पण आज आलो आणि देवीचं रूप तुम्ही बघू शकता इतकं अप्रतिम वाटत होतं, त्याचबरोबर डेकोरेशन, त्यामुळे कोणालाही ना फोटो काढायचा मोह इथं आवरत नव्हता. सगळ्यांना वाटायचं की छान असं देवीसोबत फोटो काढूया. सो आम्हीही गेलो, हो होमचं दर्शन घेतलं, त्यानंतर मुलांसोबत फोटोज काढले आणि मुलांना तिथे छान बसण्याची सोय असते, वाटलं तर खेळतात नाही तर थोड्या वेळ बसतात. मुलं असल्यामुळे ना मी जास्त वेळ जात नाही आणि जर कधी असं वाटलं की आपण थांबायला हवं तर त्यावेळेस मिस्टरांसोबत मुलं घरी निघून येतात. चला आता हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती, त्यामुळे आम्हीही गेलो. आणि ना तुम्ही बघू शकता तिथं जे काही होते ना, आता आजी दिसताय किंवा मोठ्या मोठ्या सगळ्या बायका इतक्या आवडीने इथे सगळं करत होत्या ना. पोलीस होते, सगळ्या काही सोयीसुविधा इथे केलेल्या होत्या. सो चला म्हटलं आता राहिलेच किती दोन दिवस, तर जाऊया आपण, मस्त एन्जॉय करूया. आणि कामं तर आपल्याला नेहमी.